Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण येथील रामनगर परिसरात दारू पिण्यासाठी पैसे मागण्याच्या किरकोळ कारणावरून चार गुंड प्रवृत्तीच्या तरुणांनी एकास जबर मारहाण केल्याने त्याच्यावर कळवण उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असून गुंड प्रवृत्तीच्या चार तरुणांवर कळवण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संबंधित आरोपी फरार झालाय. याबाबत वृत्त असं की कळवण शहरातील रामनगर परिसरातील रहिवासी नंदकिशोर अण्णा पवार वयवर्ष 30 हा खासगी वाहनावर वाहन चालक असून आई व भावासह राहतोय. दिनांक 24 जून रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास नंदकिशोर हा जेवण करून त्याच्या घराच्या मागे उभा होता. यावेळी रामनगर परिसरात राहणारे गुंड प्रवृत्तीचे तरुण शरद बस्ते, प्रकाश पिंपळसे, रवींद्र गांगुर्डे, स्वप्नील खैरनार हे दारू पिऊन नंदकिशोर यांच्याकडून दारू पिण्यासाठी दादागिरी करून 200 रुपये मागू लागले. यावेळी नंदकिशोर याने पैसे देण्यास नकार दिल्याने संबंधित चारही तरुणांनी नंदकिशोर यास शिवीगाळ करून दगड विटांनी तसेच लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यास सुरुवात करून जीवे ठार मारण्याची धमकी देऊन पसार झाले. याप्रसंगी शेजारच्या काही नागरिकांनी नंदकिशोर यास उचलून उपजिल्हा रुग्णालय कळवण इथं दाखल केले. नंदकिशोर याचा भाऊ नरेश पवार याच्या फिर्यादीवरून संबंधित गुंड प्रवृत्तीचे चारही संशयित आरोपींविरोधात कळवण पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान संहिता कलम 324, 323, 504, 506, 34 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून या मारहाणीचा पुढील तपास कळवण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोपान शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार नितीन गांगुर्डे करत आहेत. दरम्यान गुन्हा दाखल झाल्यापासून या मारहाण करणाऱ्या संशयित आरोपींचा अंमलदार गांगुर्डे हे मानवी कौशल्य व विकास बुद्धी कौशल्याचा वापर करून कसून शोध घेत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, कळवण.
मी नरेश पवार, माझा भाऊ 10 वाजता जेवण करून बाहेर फिरण्यास गेला असता शरद बस्ते, प्रकाश पिंपळसे, रवींद्र गजू गांगुर्डे यांनी खिशातून 200 रुपये विसकून घेतले दारू पिण्यासाठी. यांना परत पैसे मागण्यास त्यांनी डोक्यात मारहाण केली, त्याला भरपूर लागलेलं आहे आणि गुंड प्रकृतीचे लोक पटकन जमा झाले पाहिजे. गुंड आहेत गावातले डायरेक्ट.
तेव्हा मी जेवण करून बाहेर गेलो. शरद प्रकाश त्याच्याबरोबर अजून दोन जण होते, त्यांनी माझ्या खिशातून 200 रुपये काढले, मारले.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.